होता नाही, 100% होता. म्हणजे कधी एनी टाईम एकच बाजूला तुमच्या.
मी आज दिलीप देसले यांच्या कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी मी आलो. माझ्याबरोबर या विभागाचे ज्येष्ठ नेते माजी खासदार रामशेठ ठाकूर पण होते. तर आता मी त्या कुटुंबाला धीर द्यायला आलो. एक दर्दभरी किंवा एक दुःखद घटना या परिवारामध्ये घडली. पर्यटक म्हणून काश्मीरला गेले. या देशातून, राज्यातून लाखोच्या संख्येनं पर्यटक काश्मीरला जातात. गेल्या वर्षी जवळपास 2 कोटीच्या वर पर्यटक गेले होते आणि पर्यटकांना एक विश्वास होता की 370 कलम गेल्या हटवल्यानंतर काश्मीरमध्ये येणाऱ्या प्रत्येक माणसाला एक चांगल्या प्रकारचा आधार मिळेल आणि काश्मीरी जनतेला देखील आता असं वाटू लागलं की स्वतःच्या पायावरती आर्थिकदृष्ट्या आपण भक्कम होतोय आणि त्याच्या पुढं गालबोट लावण्यासाठी त्या काश्मीरी जनतेला कुठंतरी या आर्थिक दृष्टीतून नाकाम करण्यासाठी पाकिस्ताननी हे षडयंत्र रचलेलं आहे. याच्यामध्ये नाहक खरं तर 26 जणांचा नाहक बळी गेला. जात विचारून, कुठल्याच धर्माचा आहे, कुठल्या जातीचा विचारून गोळी मारणं आणि निहत्थी माणसावर मारणं, याचा मी जाहीरपणे निषेध करतो.
पाकिस्तानवर ॲक्शन.
पाकिस्तानवरती याहीपेक्षा सक्त कारवाई केली पाहिजे. पाकिस्तानचं कुठल्याही प्रकारची पाकिस्तानला मदत केली नाही पाहिजे आणि पाकिस्तानचे सर्व रिश्ते, सर्व संबंध भारत सरकारने तोडले पाहिजे.
अमित शाह यांच्या राजीनाम्याबद्दल काय वाटतंय?
अमित शाह एक कणखर गृहमंत्री देशाला मिळालेले, नक्की त्यांच्या कारकिर्दीमध्ये पाकिस्तानला करारा जबाब मिळेल. आणि अमित शाह स्वतः गृहमंत्री म्हणून ज्या काही घटना घडली ती दुर्दैवी घटना आहे, पण घटना घडल्यानंतर स्वतः गृहमंत्री त्या ठिकाणी गेले, त्या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला. नक्कीच भविष्यामध्ये भारत सरकारच्या द्वारे पाकिस्तानला सबब शिकवला जाईल.